नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. शेत शिवारात अस्वलाचा हल्ला, इसम गंभीर जखमी. लाखांदूर तालुक्यातील घटना. सकाळच्या सुमारास जनावरांचा चारा आणण्यासाठी शेतावर गेलेल्या एका इसमावर शेतात दबा धरून बसलेल्या अस्वलाने अचानक हल्ला चढवीत गंभीर जखमी केल्याची घटना तालुक्यात घडली. सदर घटना आज दिनांक 25 डिसेंबर रोजी सकाळी 9 वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील मडेघाट शेत शिवारात घडली. माणिक देवाजी मेश्राम वय 52 वर्षे राहणार मडेघाट असे त्या घटनेतील जखमी इसमाचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार माणिक मेश्राम हे नेहमीप्रमाणे आपल्या पाळीव जनावरांचा चारा आणण्यासाठी गावापासून 1 किलोमीटर अंतरावरील जंगलालगत असलेल्या शेतशिवारात गेले होते. दरम्यान जंगलालगत शेतात दबा धरून बसलेल्या अस्वलाने एकाएक त्यांच्यावर हल्ला चढविला. यात माणिक मेश्राम यांच्या चेहऱ्याला अस्वलाने ओरपडून गंभीर जखमी केले. अशाही परिस्थितीत अस्वलाशी सामना करीत माणिक मेश्राम यांनी अस्वलाच्या हल्ल्यातून कशीबशी आपली सुटका करीत गावाकडे पळ काढला. दरम्यान गावात येत असताना गावातील काही नागरिकांनी त्यास जखमी बघून तात्काळ लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ भरती केले. ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दत्तात्रय ठाकरे यांनी तात्काळ जखमीवर प्राथमिक उपचार केले. मात्र जखमीची अवस्था गंभीर असल्याने त्यास पुढील उपचाराकरिता भंडारा येथील सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले आहे. दरम्यान त्या जखमीला वन विभागाकडून आर्थिक मदतीची मागणी केली जात आहे.